कुरलीत विद्यार्थ्यांची बससाठी जीवघेणी धडपड. कुर्ली परिसरातील विद्यार्थ्यांना रोज शिक्षणासाठी जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. दररोज तब्बल एकशे ऐंशीहून अधिक विद्यार्थी बसच्या दरवाजाला लोंबकळून प्रवास करतात. कर्नाटक राज्य परिवहन महामंडळाच्या केवळ दोनच बसेस सकाळी आठ वाजून तीस आणि आठ वाजून पंचेचाळीसला धावतात. पण गर्दी एवढी प्रचंड की अनेक विद्यार्थ्यांना बसमध्ये जागाच मिळत नाही. ही धोकादायक परिस्थिती पाहून पालक आणि ग्रामस्थांमध्ये तीव्र चिंतेचे वातावरण आहे. भाट नांगनूर येथील विद्यार्थ्यांचे हाल तर अधिकच बिकट आहेत, कारण त्यांच्यासाठी स्वतंत्र बसच नाही. ते कुरलीत येऊनच बस पकडतात आणि त्यामुळे गर्दी आणखीनच वाढते. यामुळे एक बस भाट नांगनूर मार्गे सोडावी अशी जोरदार मागणी होत आहे. एका विद्यार्थ्याने भावना व्यक्त करताना सांगितले, आम्हाला शाळेत जाण्यासाठी रोज जीव ओतून धडपड करावी लागते. कधी कधी दरवाजाला लोंबकळणे भाग पडते. आमच्यासाठी सुरक्षित प्रवासही तितकाच महत्त्वाचा आहे. तो हक्क आम्हाला मिळायलाच हवा. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न अत्यंत गंभीर असून तातडीने अतिरिक्त बस व्यवस्था न झाल्यास हा जीवघेणा धोका थांबणार नाही, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
पाटील, माजी सैनिक, कुर्ली. आज विद्यार्थ्यांचे जे एस टीचा प्रॉब्लेम जो सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही गेली चार पाच दिवसापासून व्हॉट्सअपच्या माध्यमातून गावातून न्यूज दिली होती, पण यावर कुणीच विचार केलेला नाही आणि जो कोणी केला तिने आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासनाची पूर्तता झालेली नाही आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनीची सही घेऊन ग्रामपंचायतचे कव्हरिंग लेटर घेऊन आम्ही हे प्रॉपर आगारामध्ये जमा करणार आहोत. तर आमची एकच इच्छा आहे की विद्यार्थ्यांना त्रास होणे, एखादा हादसा होणे, यासाठी त्यांनी एक स्पेशल बस कुर्ली गावासाठी सोडावी व विद्यार्थ्यांना होणारा त्रास कमी करावा, हीच इच्छा आहे.
नमस्कार. अ, कुर्ली गावातून ग्रामस्थ म्हणून किंवा आम्ही दररोज इथं पाहतो की स्टँडवरती जवळजवळ कुर्ली गावातून निपाणी शहरासाठी मध्ये शिकण्यासाठी व कामानिमित्त जाणाऱ्या कामगारांची संख्या ही खूप जास्त आहे. सकाळी आठ ते नऊच्या दरम्यान इथं पाहायला गेलं तर दीडशेपेक्षाही जास्त संख्या ही प्रवाशांची असते. त्यामध्ये विद्यार्थ्यांची संख्याही खूप जास्त आहे, विद्यार्थ्यांची संख्या खूप जास्त आहे. आणि इथं उपलब्ध असणाऱ्या बसेस ज्या आहेत त्या हदनाळमधून येतात. त्यावेळी हदनाळमधून येत असताना हदनाळ व आप्पाच्या वाडीमधून येतात, त्यामुळे तिथले विद्यार्थी तिथले कामगार घेऊन येत असताना तिथं होणारी जी काही असणारी संख्या आहे त्याच्यामधूनच त्या बस निम्म्याहून जास्त भरून येतात आणि इथं आल्यानंतर मात्र या विद्यार्थ्यांना जागा होत नाही. आणि आता आपण पाहिलंच असेल की तुडूंब भरून देखील बसला लोंबकळत विद्यार्थी जात असतात आणि तरी दोन गाड्या जाऊन देखील इतके विद्यार्थी किंवा विद्यार्थी शिल्लक आहेत. आणि हे जर आपण पाहायला गेलं तर ह्या विद्यार्थ्यांची सोय होणं खूप गरजेचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. आणि यासाठी आम्ही आवाहन करतोय आगार प्रमुखांना, राजकीय आमच्या नेते मंडळींना, आणि आम्ही आवाहन करतो की अशा पद्धतीनं होणारा हा जो काय त्रास आहे तो विद्यार्थ्यांचा कमी व्हावा आणि आमच्या कुर्ली गावासाठी फक्त कुर्ली गावातून परतणारी एक बस सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान एक बस उपलब्ध करावी व होणारा अनर्थ टाळावा. कारण यामधून लोंबकळत जाणारे विद्यार्थी एखाद्या वेळेस हात सुटला तर होणारा जो अनर्थ आहे खूप मोठा पण होऊ शकतो आणि त्याच्यामधून एक कुटुंब खूप पूर्णपणे अ, त्याच्यामधून त्रस्त होऊ शकतं. तर हा विचार करून प्रशासनाने हा विचार करावा आणि आमच्या कुर्ली गावासाठी खास विद्यार्थ्यांच्यासाठी एक वेगळी बस सोडावी व व, अ, सोयीचं करावं. धन्यवाद.